हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर चला ताईंनो, सुंदर अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळ सकाळ आज थोडंसं उठायला उशीर झाला. मग स्वातीला आवाज दिला, तिला उठवावं लागतं. ती ती आणि ध्रुव उठलं की मग ध्रुवचा आवरते ती सकाळ सकाळ एक तास आवरायला जातो, त्याला आंघोळ, त्याचा ब्रश, त्याला सगळं. तोपर्यंत खाली माझं टिफिन वगैरे बनवून सगळं रेडी होऊन जातं मुलांना. तर छान पहा इथं मस्त सकाळचं वातावरण इतकं छान वाटतंय आणि त्यातल्या त्यात आपली महाशिवरात्र आता जवळ आलेली आहे, तर ती थोडीशी आमची तयारी चाललेली आहे. सगळं मस्त वाटतंय एकदम सकाळ सकाळ. आता हलकी हलकी थंडी कमी झालेली आहे, एकदम हलकीशी थंडी वाट वाजती, जी की आपल्याला उन्हाळ्यात हवी हवीशी वाटती. सकाळ सकाळ उन्हाळ्यातलं वातावरण इतकं मस्त असतं. दुपारी इतकं गरम होतं, पण उन्हाळ्यामध्ये सकाळ सकाळ इतकं छान अगदी फ्रेश वाटतं. मग आता वरती ध्रुव रुद्र पण स्वातीच्या रूममध्येच ध्रुव आणि रुद्र दोघं जण झोपतात, बरोबरच झोपतात ते दोघं जण. त्यांना उठवलं, सकाळ सकाळ भोलेबाबाचं दर्शन घेतलं की खाली येऊस तर थोडंसं मग नाश्त्याची तयारी करून नंतर दरवाजा उघडला जातो. त्याच्यामध्ये चिंटू आमचे महाराज दारातच बसलेले असतात की कधीही एकदाची दरवाजा उघडल आणि कधी मी लुटू लुटू शेपूट हलवून थोडासा हलवत थोडासा लाड घालन माझ्यापाशी. तर त्याचं असं धोरण असतं, दरवाजा उघडल्या उघडल्या एक मिनटं त्याला थोडंसं अंजारावं गोंजारावं लागतं, त्याचा थोडासा लाड करावा लागतो आणि मग बाकीची कामं. तर मग चंदन कस्तुरी पण इथं आलेले असतात सकाळ सकाळ आजकाल आता, कारण की उन्हाळा सुरू झाला की त्यांना सुद्धा आहे ना तिकडं नको नको वाटतं, इकडं सारखं यायला बघतात लॉनमध्ये म्हणा किंवा मग जे पार्किंगचं शेड आहे फोर व्हीलर लावायचं तिथं म्हणा, आणि इकडे येऊन सगळी घाण करून टाकतात. आता त्याला त्यांना उन्हाळा लागला की कोंडायला सुरू करा जावा लागणार आहे रात्रीचं, नाहीतर काय होतं एक तर ते सगळं इथं दारामध्ये येऊन घाण करणार किंवा मग पार्किंग शेडमध्ये घाण करणार आणि दिवसा तर लोकांचे भांडणंच आणतात. मुलं भांडणं आणत नाही आमचे लोकांचे, पण चंदन आणि कस्तुरी मार मात्र एवढ्या दुसऱ्याचे भांडणं आणायला लागलेले आहेत शेतमाल खाऊन खाऊन. पण आता रात्रंदिवस पण कोंडून तर ठेवू शकत नाही, अशातला प्रकार होतो. मग बाहेरचं थोडंसं हलकंसं झाडू वगैरे मारून लगेच थोडंसं टिफिन बनवायला सुरुवात करावी लागती. सगळ्यात अगोदर सगळं जे पण मला सामान लागतं किचनवरती ते सगळं मी काढून घेत असते, कारण बार बार मला मग ते तिकडं कपाटाकडं जावं लागत नाही. मसाल्याचा डबा म्हणा, मीठ म्हणा किंवा मग दुसरं फ्रीजमधलं म्हणा, सगळं साहित्य मी एकदाच काढून घेते. आणि सगळ्यात अगोदर ही आमच्या अक्कांची सवय की सकाळ सकाळ सगळं काही बनवायच्या आधी थोडासा एक पाण्याचा शिपका किंवा मग जे लिक्विड बनवून ठेवत असते मी सॉल्युशन किचन साफ करायचं, ते पण त्याचं काय झालं की स्प्रे आमचा ध्रुव सारखं खेळायला नेऊ नेऊ किती पण स्प्रे आणले ना की तो तोडून टाकतो. आणि मग ते तोडल्याच्या नंतर मग आता सध्या एक पण स्प्रे घरामध्ये शिल्लक नाही आहे, त्याच्यामुळे मी नॉर्मल पाण्यानेच थोडंसं एक स्वच्छ कपडा घेऊन सगळ्यात अगोदर थोडासा वाटा रात्रीचाच पुसलेला असतो किचन कट्टा, पण तरी थोडासा कपडा मी मारून घेते, कारण सा रात्री झोपल्याच्या नंतर कुठेही काही झुरळ वगैरे एखादं काही असलं तरी मग ते इकडं तिकडं फिरतात वगैरे. बरेचसे इन्सेक्ट्स आपल्या घरामध्ये असतात नकळत, जरी पण आपल्या किती स्वच्छता ठेवली तरी कधी कधी ते किचन वाट्यावरती फिरतातच, म्हणून थोडंसं मी पुसून घेते आणि त्याच्यानंतरच मग सगळी टिफिन बनवायची माझी तयारी सगळी सुरू होते. तर सगळं साहित्य मी अगोदरच काढून घेत असते, जेणेकरून एकदा कटिंगला वगैरे सुरू केली की मग इकडं तिकडं जावं लागत नाही. मग फ्रीजमधला जी भाजी बनवायची ती म्हणा, मुलांचे डबे म्हणा, असं सगळं काही पटापट काढून सगळी तयारी अगोदर एक दहा मिनिटात किचन वगैरे पुसून करून घेत असते. त्यानंतर टिफिन बनायला सुरुवात करते, कारण रात्रीचे भांडे वगैरे पण बरेचसे घासलेले असतात, कारण भांडे लगेच लावत नाही, टपामध्ये जसे तसेच ठेवलेले असतात रात्रभर सुकवण्यासाठी, कारण वल्ले भांडे लावले तरी पण झुरळांचे चान्सेस असते. त्याच्यामुळे रात्रीचे सगळे भांडेसुद्धा किचन वाट्यावर जसे तसेच आहेत. आता मुलांचा टिफिन बनवून झाल्याच्या नंतर ते त्यातले जेवढे वापरात येते तेवढे वापरले जातात आणि बाकीचे उरलेले मग लावून टाकत असते किचनमध्ये. तर मग आता थोडेसे बिस्किट पहा हे रुद्राला द्यायचे होते टिफिनमध्ये, म्हणलं थोडंसं एक थोडासा एक त्यांचा छोटासा एक ब्रेक होतो ना, आणि मध्ये पण थोडंसं मुलांना काहीतरी टिफिनला भाजीपोळी बरोबर चाना चुना मागतातच ते, तर ते झिपलॉक बॅगमध्ये थोडेसे त्यांना देते दोघांना पण टाकून, ध्रुवला आणि रुद्राला दोघांना पण खातील दोघं म्हणले. आता त्या दिवशी आम्ही याच्यामध्ये गेलतो ना ते एक्झिबिशनमध्ये, तर तिथे हे मग गव्हाच्या पिठाचे बिस्किटं गव्हाच्या पिठाचे बिस्किटं एवढं जोर जोरात ओरडत होते. आता खाऊन काय मी पाहिले नाही, तुमच्या दाजीनेच पाहिले आणि ते म्हणले चांगले आहेत, पण घरी आणल्याच्या नंतर ज्यावेळेस खायला घेतले तर हे मैद्याचे होते. म्हणजे गव्हाचं पिठाचं सांगून मैद्याचेच बिस्किट विकायचं काम चाललं होतं आणि इतकी गर्दी त्या बिस्किटच्या स्टॉलच्या तिथं, लोक सगळे आवडीने घेत होते, पण ते ॲक्च्युअल मैद्याचे बिस्किट आहेत, तर गव्हाच्या पिठाचे बिस्किट्स अजिबात नाहीत. तर चला आता आणलेत तर काय आपण काय असं काय एवढंच सगळं पाळतो असं नाही. आजकाल प्रत्येकजण प्रत्येक गोष्ट असं खातात, फक्त आपण थोडं अवॉइड करतो जी नाही पाहिजे ती. तर सगळं आवरलंय मुलांचं पहा, सात सव्वा सात वाजेपर्यंत यांचं आवरतं आणि सव्वा सात वाजता करेक्ट सात वाजता गाडी ती सात सात पाच सात द सात दहाला अशी. आणि मग यांचं स्कूलमध्ये जायची तयारी स्वाती घेऊन जाते, व्हॅनपर्यंत सोडते, दारातच येते. आणि आमच्या बाबांची इकडं असती घाई सकाळ सकाळ, तरी पण आज जरा बाबांना लेट झाले आंघोळीला, नाही तर बाबांची आंघोळ लय लवकर असते आमची. मग ऊन वारा पाऊस थंडी कितीही मुसळधार पाऊस असला तरी बाबांची आंघोळ मात्र एकदम पटकन असते सकाळ सकाळ सगळ्यांच्या अगोदर. मग मुलं गेले की मग आमचं मग आंघोळ वगैरे किंवा मग आज आंघोळ मुलं व्हिडिओ घ्यायचा होता म्हणून आज वरनंच आंघोळ करून आलते ताईंना. तसं एरवी लगेच किचनमध्ये यायच्या आधी आंघोळ करत नाही आम्ही. मुलांचे एकदा टिफिन झाले की मग टिफिन झाल्याच्या नंतर आंघोळ करून येऊन मग नाश्ता स्वयंपाक सगळं काही बनवतो. कारण वरती जर आवरत बसलं तर मग मुलांच्या टिफिनला उशीर होतो, त्याच्यामुळे सकाळ सकाळ एवढे आंघोळ होत नाही. म्हणजे जे खरं आहे तेच सांगते मी. त्यानंतर किचनवरती थोडासा हात फिरून घ्यावा म्हटलं पटकन, कारण नाश्त्यासाठी तुमच्या दाजी खाली आले की मग ते थोडासा टेबल वगैरे पण साफ पाहिजे. आणि घरं झाडायच्या अगोदर थोडीशी साफसफाई सोफ्याची म्हणा किंवा हे डायनिंग टेबलची म्हणा केली की त्यावर सगळा कप कचरा वगैरे खाली पडतो, मग एक खटी सगळं व्यवस्थित झाडता येतं, म्हणजे परत पुन्हा पुन्हा कचरा होत नाही. आणि त्यानंतर मग थोडासा झाडू मारून घेत असते मी हलकासा, कारण परत एकदा स्वाती खाली आल्यावर ती मारतीच सगळा झाडू मोछा परत करावा लागतो. पण एक किचनमध्ये उभा राहिल्याच्या नंतर सगळा कचरा वगैरे पायाला चिटकतो सारखं, स्वयंपाक इकडं तिकडं फ्रीजमधने काही घेताना कुठं काय, तर थोडासा एक थोडंसं इरिटेट होतं पायाला कचरा पण चिकटल्याच्या नंतर, आणि सगळ्या घरात तर चप्पल घालून फिरू शकत नाही. त्याच्यामुळं मग थोडासा हलकासा झाडू मारून लगेच मी बाकी नाश्ता आणि स्वयंपाकाला धुरत असते. मग तोपर्यंत स्वाती खाली येऊन मग झाडू पोछा बाहेरचं धुणं धाणं बरेचसे कामं चालतात. मग माझा स्वयंपाक होईपर्यंत सगळे बाकीचे कामं ती हँडल करते. मग बाहेरचं पण बरंचसं असतं झाडायला, पुसायला पण बरंचसं असतं, घरातलं वरचं खालचं हे सगळं, मग ते सगळे कामं होऊन जातात. एक मी एका साईडला आणि ती एका साईडला, एकीने कामं सुरू केली की होऊन जातात. त्यानंतर सगळ्यात अगोदर सकाळ सकाळ अंडे उकडायला टाकत असते मी, कारण आर्यनला आणि बाबांना नऊ साडेनऊला दोघांना बरोबरच अंडे देत असतो खायला, कारण आर्यन पण जिमला तर त्याला द्यावं लागते आणि बाबांना पण दोन अंडे सकाळ सकाळ उकडून रेग्युलर त्यांचं रुटीन आहे. सकाळ सकाळी एकदा दोन अंडे खाल्ले की ते जेवतात एकदा, आणि जेवल्याच्या नंतर मग डायरेक्टली संध्याकाळीच मध्ये आधी काही फक्त एकदा चहाच घेतात. तर खरं तर हे आजचं आहे ना एक छोटंसं तुम्हाला मी डेली रुटीनच तुमच्याशी शेअर करते ताईंनो, पण झालंय काय मग आमच्याच्याने रात्रीचं व्हिडिओ काढण्यात आला नाही, कारण रात्रीचं शूटच करण्यात आलं नाही, वेळच मिळाला नाही रात्रीचं नाईटचं शूट करायला. तरी पण हे जे रुटीन आहे सकाळी सहा वाजल्यापासूनचं, कारण आज उठायला उशीर झालता, साडे पावणे सहा करेक्ट एक्झॅक्टली पावणे सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंतचं हे रुटीन आहे. आणि त्याच्यानंतरचं पुढचं रुटीन घ्यायला मी विसरले, कारण त्या दिवशी एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं तुम्हाला सकाळी साडेपाच वाजल्यापासून तर संध्याकाळी बारा ते एक वाजल्यापासूनचं फुल डे रुटीन तुमच्याशी शेअर करू, पण ते संध्याकाळचं रुटीन नाही झालं घेणं, त्यामुळे मी आज फक्त तुम्हाला सकाळी एक साडेपाच किंवा पावणे सहा उठायला झाले ते पावणे सहा ते संध्याकाळच्या सहा वाजल्याचं सहा साडेसहा वाजल्याचं रुटीन आज शेअर करते. तर पुढचं रुटीन नक्कीच किंवा एखादा फुल डे रुटीनचा ब्लॉग नक्कीच बनवू. तर मग याच्यामध्ये थोडेसे अंडे उकडायला टाकले मी दोघांसाठी, आणि ध्रुव पण शाळेतनं आले खातो तर खातो ध्रुव, रुद्र रुद्र तर नाही खात, पण बाबा आणि आर्यन मात्र दोघं जण त्यांना दोन दोन तीन तीन दिले तरी ते दोघं जण बसून गार्डनमध्ये खातात. ते अंड्याचा कुकर लावून दिला. त्याच्यानंतर कांदे पहा आमचे हे मोड त्याला भरपूर आले, तर आता हे फेकायच्याच लायकीचे झाले, तर याच्यावरती पाणी पडलंय, कारण आमचे जे पहिले कामाला होते कुठेही पाणी मारायचं काम चालायचं, तर मला असं बहुतेक वाटतं की त्यांच्याकडनं थोडंसं पाणी इथं उडालेला असणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या कांद्याला हे भरपूर प्रमाणात मोड आले. तर आता याला काढून टाकून फेकून द्यावं लागणार आहे आणि दुसरे कांदे मार्केटमधनं आणावं लागणार आहेत. कारण सकाळ सकाळ घाईच्या कामालाच कांद्याचं निवडून निवडून तरी बरेचसे मी काढते याच्यातनं, जसे लागतील तसे येऊन इथनंच घेऊन जावं लागतील, फेकून पण देऊ वाटत नाही, पण काय करणार, खराब झाल्याच्या नंतर त्याला ऑप्शनच नसतं. तर मग आता पाहू एक दिवस याला आता एक दोन घंटे याला द्यावं लागणार आहे चांगले चांगले. मला नाही वाटत त्याच्यामध्ये चांगले कांदे निघतीलच आता, कारण सगळे तसेच येतं. पण जाळी साफ करावं लागणार आहे जेणेकरून याच्यामध्ये दुसरे कांदे ठेवू शकू. तर त्या दिवशी जो पंप आणला होता तो म्हणलं याच्यामध्ये छान असा हे करावा. तर आता काही ताई म्हणल्या की ताई हा पंप आमच्याकडं खूप दिवसापासून आहे, खूप वर्षापासून आहे, पण आम्ही खरं सांगते ताई ना, आम्ही हा पंप पाहिलेला नव्हता किंवा मग आमच्या डोक्यात पण आलं नाही की अशा प्रकारचा काही पंप असेल वगैरे. पण छान भेटला हा आम्हाला आणि आणि काम खूप सोपं झालंय तेल काढण्यासाठी. पण ह्या पंपाबद्दल तर मला काही आयडिया नव्हती. तर मला असं वाटतं हा पंप आहे ना, ज्यावेळेस आपण ग्रोसरी शॉपमधनं, किराणा शॉपमधून जो हा तेलाचा डबा घेतो तर ते तेलाच्या डब्याबरोबरच हा पंप ज्या त्या कंपनीवाल्यांनीच मला असं वाटतं की कस्टमरला दिला पाहिजे. कारण पहिले तर डायरेक्टली म्हणजे असं वरती आता तरी प्लास्टिक येतं ह्या डब्यांना, पण पहिले तर ते पण येत नव्हतं. तर मग ते फार क्रिटिकल होतं त्याच्यातनं तेल साईडला काढायचं. पण हे पंप तेलाबरोबर त्यांनी बरोबर छान असा रेफर केला पाहिजे कस्टमरला, भारीच सिस्टीम होऊन जाईल ती. ज्या ज्या तेलाच्या कंपन्या आहेत त्यांनी बरोबरच हा एक पंप फ्री द्यायला पाहिजे. जर आपण एवढा मोठा तेलाचा डब्बा घेतो तर हे माझं पर्सनल म्हणजे हे आहे की आता मलाच एवढे वर्ष झाले की माहीत नव्हतं की अशा पद्धतीचा पंप मिळतो, पण बऱ्याचशा लोकांना माहीत होतं. त्या दिवशी कमेंट बॉक्समध्ये मी जसं की वाचलं. तर चला असो, छान आहे, कामाची वस्तू आहे, स्वस्तात मस्त अगदी. तर त्यानंतर चला म्हणलं आज मस्त सुक्या वाटाण्याची भाजी बनवावी छान अगदी. तर तेच वाटाणा रात्रीच भिजायला घातलेला होता गरम पाण्यामध्ये आणि सकाळी आज तीच बनवायला घेतली, कारण आप्पे वडे मी आज इन्स्टंट बनवणार आहे. तर त्याच्याबरोबर हे वाटाण्याच्या भाजीचं कॉम्बिनेशन तुमच्या दाजींना आवडतं, त्यामुळे म्हणलं चला उद्या आप्पे होतील तर मग त्याचबरोबर सुंदर अशी वाटाण्याची भाजीसुद्धा झालीच पाहिजे. सोपी अगदी पाच मिनिटात होते आणि मला असं वाटतं एकदा दोनदा शेअर पण केलेली आहे, ज्या ताईंनी पाहून बनवली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तेलामध्ये थोडेसे जिरे टाकलेत, एक कांदा टाकला मोठ्या साईजचा कट करून उभा, त्याच्यामध्ये नंतर थोडीशी हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट टाकली आहे, छान असं परतून घेते. पहा काहीही मसाले वगैरे नाही, काय नाही काय नाही, एकदम पटकन झटकीपट होणारी सिंपल मसाल्यांमध्ये बनली जाणारी. एक मोठ्या साईजचं टोमॅटो याच्यामध्ये मी टाकलं, टोमॅटो टाकलं की लगेच मीठसुद्धा टाकून देणार आहे, कारण टोमॅटो पटकन लगेच मिठामुळं मऊ होतं, शिजतं, मिळून येतं. तर मग आता थोडंसं मीठ ॲड करून याच्यामध्ये फक्त आणि फक्त मी टाकणार आहे धना पावडर आणि थोडंसं लाल तिखट. जास्त कोणताच मसाला याच्यामध्ये मी हा अख्खा अख्खा मसूर म्हणते सॉरी वाटाण्याच्या भाजीत टाकत नाही, नंतरून मी मसाला थोडासा याच्यामध्ये ॲड करत असते. तर आमच्या घरात पण आहे ना सगळ्यांना आवडती ही वाटाण्याची भाजी, सगळे अगदी आवडीने खातात. आता आप्याबरोबर यांना तुमच्या दाजींना आवडते आणि बाकीच्यांना राईस भाताबरोबर आवडती. याच्याबरोबर छान असा मोकळा मोकळा सळसळीत कोलम राईस जो तांदूळ असतो ना त्याच्याबरोबर ही वाटाण्याची भाजी अगदी भारी लागती मस्त एकदम. मीठ टाकलंय मी आणि मीठ टाकून थोडंसं याला मऊ होईपर्यंत छान असं परतू देते. पहा चांगलं मस्त कांदा मसाले आणि जे हे टोमॅटो आहे एक जीव होईपर्यंत याला छान परतवलं की याच्यामध्ये जे वाटाणे रात्रीचं भिजू घातले होते ते ॲड करणार आहे मी. तर इथं पहा वाटाणा सगळा मी ॲड केलेला आहे. वाटाणा ॲड करून परत एक चार ते पाच मिनटं बारीक गॅसवरती मी मस्त अगदी याला परतून घेणार आहे आणि नंतर याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे. गरम पाणी का तर मी वारंवार सांगते, छान टेस्ट चेंज होत नाही, कलर चेंज होत नाही भाज्यांचा, त्याच्यामुळं होता होईल तेवढं आपण कडक पाणी जर भाज्यांमध्ये टाकलं तर भाजी एकदम पटकन शिजते शिजतेच, त्याचबरोबर टेस्टही छान त्याची चेंज होत नाही, कलरही चेंज होत नाही, छान असा कलर आलेला जात नाही. त्यामुळं गरम पाणीच मी इथं भाजीमध्ये ॲड करणार आहे. अगोदर मी चार ते पाच मिनटं ह्या वाटाण्याच्या याच्यामध्ये हे करते, हलवून घेते याला. आताच पाणी ॲड केलं नाही तोपर्यंत म्हटलं चला जी काल धना पावडर आणली होती ती सोडून ठेवा एका बरणीमध्ये छान अशी मस्त. तर चांगली ही धना पावडर पाहूयात आता, म्हणजे असं आता दोनदा तीनदा भाज्यांना टाकली तर मस्त आहे. याचा जो फ्रेग्रन्स वगैरे आहे, सुगंध भारीच आहे एकदम. तर बरणीमध्ये सोडून घेतली आहे. पहा आता एक डब्बा भर एक किलोचं होतं हे पॅकेट. आणि अगोदर तर मी जसं की सांगितलं पिवळी मला फार वाटली, पण नाही, छान क्वालिटी आहे एकदम मस्तच. तर आता पाणी तिकडे मी साईडला गरम व्हायला ठेवलं होतं. आता गरम पाणी चांगलं कडक पाणी मी ह्या भाजीमध्ये टाकले. त्याचबरोबर याच्यामध्ये मला थोडासा बटाटा आवडतो तर म्हणून मी एक मोठ्या साईजच्या मोठ मोठ्या मोठ्या फोडी बटाट्याच्या करून घेतल्यात, तो टाकलाय. जर बटाटा उकडलेला असेल तर ही भाजी शिजल्याच्या नंतर बटाटा थोडासा असा हाताने जर कुस्करून जरी टाकला तरी पण छान लागतं, पण आता उकडलेला नव्हता त्यामुळे मी डायरेक्टली हे करते याच्यामध्येच टाकला. एक शिट्टी होऊ द्यायची मोठ्या गॅसवर, त्यानंतर बारीक गॅसवरती छान असं शिजू द्यायचं. तर बऱ्याचशा भाज्या झाल्यात आज. टिफिनला भेंडी झाली, त्याच्यानंतर खाली भाजी झाली, करडईची भाजी होती ती झाली थोडीशी, त्यानंतर ही वाटाण्याची भाजी झाली. प्रत्येकाचे चोचले वेगळे वेगळे. आता ध्रुवाला भेंडी आवडत नाही, रुद्राला करडीची भाजी आवडती, एकाला करडीची भाजी नाही आवडत तर एकाला भेंडी आवडती. तर असं आहे, तर दोघांसाठी दोन्ही दोन्ही थोडं थोडं होतं, तर दोन्ही बनवून टाकावं म्हणलं, उरलेलं खाता येईल. आणि मग दोन भाज्या झाल्या, ही भाजी झाली. त्यातले त्यात सकाळ सकाळ असंच होतं, टिफिनला वेगळं, नाश्ता वेगळा, त्याच्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये वेगळं. अंडे पण तोपर्यंत शिट्ट्या झाल्या, म्हणलं सोलून ठेवून द्यावं, म्हणजे मग आर्यन आला की दोघं जण बसून गार्डनमध्ये खातील. ते कुकर साईडला गार झालं तर सोलून याच्या एका याच्यामध्ये झाकून ठेवले की जसं लागेल ते जे ते ज्याच्या त्याच्या परीने जसं जसं ज्याला खायचंय तसं तसं ते घेऊन जातात. मग तुमचे दाजी टेबलवरती चाललं की ते सगळंच व्यवस्थित अंडे वगैरे सगळाच नाश्ता करून ते आपलं एकदा सकाळी गेले की ते काय दिवसा येत नाहीत, मग डायरेक्ट संध्याकाळी जेवणाला येतात. कधी येतात कधी नाही. आता आता एवढ्यात येतात कंटिन्यू, कारण मी मध्यंतरी फार बडबड केली सारखं सारखं, पण बाहेरचं उशीर आहे ते खाणं पण चांगलं नाही, त्याच्यामुळं मग ते येतात वेळेवरती जेवायला.
तर किचनचे सगळं कामं आवरूस तर बाकीचं बाहेरचे पण ही बरीचशी साफसफाई राहते. पाणी टाकून धुवून धावून घेणं घेतं. जसं की मी म्हणलं चंदन कस्तुरी इकडे येऊन रात्रभर घाण करतात, तर मग ते सकाळ सकाळ सगळं पाणी पाईप चालू करून प्रेशरनी सगळं फिनेल टाकून धुवावं लागतं. छान असं साडेनऊ दहाच्या आत मस्त सगळं क्लीन होतं. भांडी वगैरे घासून सगळं आमचं आवरतं. आणि मग ते आवरल्याच्या नंतर दुपारच्या लाईव्हची आम्हाला तयारी सगळी करावं लागते. देवपूजा वगैरे सगळं काही म्हणजे जास्तीत जास्त साडेनऊ वाजेपर्यंत आवरतं. जर लवकर उठलं तर, आणि जर लवकर नाही उठलं तर मग दहा काय ना अकरा काय.
तर चला सकाळचे वाजलेले आहेत अकरा. आता सगळं काम आवरलंय. हे बघा टिफिन बिफिन भरले, डबे भरलेत आणि आता तिकडं चाललोय.
आता आम्हाला ड्युटीला जायचं, <laughs> ऑफिसला जायचं म्हणजे थोडक्यात तिकडं स्टुडिओमध्ये जायचं.
<laughs>
तसं काम आवरतं बरं का ताईनं, साडेनऊ दहाच्या आत सगळं काम आवरतं. जर लवकर जर उठलं तर, उशिरा उठलं तर नाही आवरत, मग उशिरा उठलं तर मग सगळंच रेंगळत जातं. पण आता तिकडं जायचं म्हणल्याच्या नंतर इथून लवकर आवरून तिकडं जावं लागतं. दोन तीन चक्रा होत्यात. आता हे नाश्ता करून गेले, आर्यन जिमवरनं आला, त्याला बाबाला वगैरे त्यांना सगळ्यांना जेवण वगैरे सगळं जिथल्या तिथे दिलंय. चिंटूला आता आर्यन देईल आणि आता आम्ही तिकडं जाणार आहे. स्टाफ सगळा दहा वाजताच येतो, आम्हाला थोडं जाता जाता लेट होतं.
होतं उशीर किती नाही म्हणलं तरी आपण म्हणलं दहाला म्हणजे दहाला टच झालं पाहिजे, कारण मग त्यांचे लगेच फोनवर फोन सुरू होते, हे कसं ते कसं ते कसं, म्हणजे ते विचारत राहतात मग असं सारखं. मग आवरता आवरता किती नाही म्हणलं तरी दहा पंधरा मिनटं वीस मिनटं अर्धा तास उशीर होतं. आता हे गेले, डबा वगैरे घेतलाय, आता जातो. ताई थांबन आता, मग मी परत येईन आता चेंज करायला, कारण की काल तर तिथं साडी वगैरे चेंज केली होती, पण आज म्हणलं आता घरी येईन कसं, मग परत काही उरेल उरलं सुरलं काही झाकपाक, कारण की पोरा म्हणल्याच्या नंतर मग किचनवरती राडा घालून ठेवते आणि काहीतरी करतेतच. तरी ती दोन महाशय यायचे,
दोन तीन चक्रा होत्यातच, दोन चक्रा होत्यातच, मारायलाच लागतात.
दोन महाशय यायचे तर अजून ते चार वाजता आले का साडेतीन चारला का त्यांचा वेगळा राडा असतो. मग लगेच बॅग इकडं फेकणार ह्या कोपऱ्याला, लगेच ध्रुवाचे सॉक्स इकडं, किती मा मारा आणि किती समजून सांगा तरी काय त्यांच्यावर फरक होत नाही. मग एकाचं स्वेटर तिकडं, एक लगेच तो कोपरा धरणार त्या बघा ते पफी टेबलच्या तिथं रुद्र, आणि मग टी व्ही लावून मग ते कोपरा धरला तिथं बसून मग मस्तपैकी जेवण चालणार त्याचं. आणि ह्याचं तर काही याला घेणं देणंच नसतं आपलं, काय म्हणतात ना, खाऊ घाला ज्या वेळेस मी घालीन त्याच वेळेस खाणार. मग इथं कोपरा धरणार, ड्रेस वगैरे सगळा तसाच चेंज बिंज काय करणार नाही. मग मी आल्याच्या नंतर मग मग म्हणणार का बाबा मग करतो ना करतो ना, आपण म्हणलं ना हाताने कपडे घालता येतेत बरं का, पण तरी पण का नाही घालणार असा काम आहे. तर चला आता ताई
हा थोडंसं साड्याचे पॅटर्नच बघत होते मी.
चल. आर्यन आले बाळा मी लगेच दहा पंधरा मिनिटात. हा आता हे एवढं आवरून चाललो ना, संध्याकाळी संसारखं होऊन जातं, सगळा पसारा पसारा घालतो.
तरी कपडे पडले आता आज कपडे म्हणलं आल्यावरतीच बघावा, धुवावा पा सहा वाजता, नाही तर मग उद्या सकाळीच. कारण मशीन मध्ये धुत नाही आम्ही, एवढ्यात लाईटीचा लई प्रॉब्लेम होतो. अडकले की मग तेच अडकून जाते आणि मग ते कपड्याचा वास होतो, त्याच्यामुळे हातानेच धुवावे लागते. तर बघू आल्यावर धुवून टाकू, बरेच येतात, नाही तर मग उद्या सकाळ सकाळ.
हम्म, चला.
तू परत येशील ना मग? लगेच येशील का थोड्या वेळाने येशील?
थोड्या वेळाने येईन मी, लगेच नाही येणार.
चेंज करायला परत लाईव्हच्या अगोदर यावं लागतं. आता डबा बिबा भरून घेतलाय, स्टाफ बरोबरच तिथं जेवण करतो आम्ही सगळे.
आता पॅटर्न काढू, लावू, सगळं सिस्टीम करून ठेवून मग घरी येईन, जेवण बिवण करून येईन मी डायरेक्ट आवरायला.
मोबाईल सगळे याच्यातच ठेवते. अरे येतो बरं का, दरवाजे लावून घे, चिमण्या आत येत्यान. हे काय हे चालले बघितलं जातानी. हा चिंटू काय रे बाळा, साठी कोण असं बसला ग?
अगं गारव्याला बसतोय, आता गरमी सुरू झाली ना, ते खड्डे खांदून गारव्याला बसतोय.
मी म्हणलं असं कमून बसला.
चला
आर्यन याला तिकडं ने बरं.
बसून दे त्याला, तिथं गाऱ्याला बसतोय तो.
बाय कमून उठा ना ग ते सुस्तावला काय? अगं आला आला आला. येऊ नको येऊ चिंटू, जा तू जा, नको येऊ. मला वाटलं ते कमून तसा बसला म्हणून मी
ते रोज बसतोय तिथं, आता गरमी सुरू झाली किती म्हणून बसा.
छुम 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 बांधल्यावर कसं वाजत आहे, कसं वाजत आहे. जा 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 तू बाळा जा जा.
खोल
मला वाटलं कमून बसला म्हणून मी आवाज देत होती, जा. तर त्यानंतर मग स्टुडिओमध्ये आल्याच्या नंतर जेवण करून परत स्वाती घरी गेली, चेंज करून आली. त्यानंतर बरंचसं मग लाईव्हची तयारी चालते, लाईव्हच्या अगोदर रील्सची तयारी चालते. आणि खरं तर आहे ना पूर्ण मला शूट करायचं होतं आज, पण आज थोडासा स्टाफ कमी असल्यामुळं ॲडजस्टच झालं नाही शूट करणं. एक दिवशी खरोखर पूर्ण मी तुम्हाला फुल ब्लॉग सगळा शूट करणार आहे. त्यानंतर मग हे अशा पद्धतीचे रील अगोदर शूट करून ठेवावं लागतात प्रत्येक पॅटर्नचे. म्हणजे लाईव्हच्या अगोदर पण भरपूर तयारी असते. कुठले पॅटर्न घ्यायचे, त्या पॅटर्नमध्ये किती क्वांटिटी आहे, असं बरंचसं फुल डे रुटीन एकदा नक्कीच शेअर करणार आहे. थोडासा ब्लॉग मोठा झाला तासभराचा तरीही चालेल, पण एकदा वेळात वेळ काय असतं की ब्लॉग घेऊन शूट शूट करून काम करायचं म्हणलं ना की त्याला वेळ लागतो. एक स्पेशल आर्यनला किंवा रुद्राला, आर्यन तर नाही सुट्टी असो नसो त्याचं त्याचं ते काम चालतं, पण रुद्राला एखादी सुट्टी असलं ना की त्याला म्हणणार कॅमेरा घेऊन घेऊन बाळा मागच राहा, म्हणजे जेणेकरून सगळं शूट घेता येईल. तर अशा पद्धतीचं स्वातीचं प्रेझेंटेशन चालतं. आता बऱ्याच लाईव्हमध्ये म्हणतात की भारतीताईला बोलवा, भारतीताईला बोलवा. आता मी सुद्धा तुम्हाला काय करते पुढं दिसेल, कारण भरपूर काम असतं. ती जरी लाईव्हला बसले बसलेली असती तर मी थोडंसं मधनं तिथं जात येत असते, कधी थांबते. आता याच्या अगोदर आपलं दोन्ही साईडनी काम चालायचं, पण आता एकाच ठिकाणी ऑफिस जरी असली तर तिथल्या तिथं बरेचसे असे रूम आहेत आणि प्रत्येक रूममध्ये वेगळे वेगळे कामं चालतात. तर आता स्वाती जरी लाईव्हमध्ये असली तर इकडं स्टाफ बरोबर थोडंसं बरंचसं काम म्हणजे मी लक्ष देते काय काम चाललंय काय नाही, किती साड्या संपल्यात, किती साड्या आहेत किंवा मग लाईव्हमध्येच कधी कधी स्टॉक संपतो, मग तो कसा परत लगेच ताबडतोब अरेंज करायचा, किंवा मग स्टॉक लगेच म्हणजे तिथल्या तिथं कुठले कलर आहेत, कुठल्या कलरला बुकिंग जास्त चाललेली आहे, कुठला कलर रनिंग निघाला आहे, तर त्या हिशोबाने थोडंसं इकडं रेकॉर्ड मी मेंटेन करत असते. आणि मग स्टाफला कामं सांगणं किंवा मग त्यातल्या त्यात साड्या बाकीच्या ऑर्डर करणं, बुकिंग रोजच्या किती झाल्या तर ते अपडेट सगळं नोट्स ठेवणं, तर हे बरेचसे कामं असते. तर कारण दोघी जर एकाच या जागेला गुंतलो तर मग ते कसं होतं की विनाकारण ते बसल्यासारखं होतं. त्याच्यामुळं काय होतं की इकडं थोडंसं हँडल केलं, लक्ष दिलं की बराचसा फरक पडतो. नवनवीन पॅटर्न ऑर्डर करायला मला सुचतं. दिवसभराचे बरेचसे पॅटर्न मी सिलेक्ट करते किंवा मग ऑर्डर करते, ह्या कपड्यावर ही डिझाईन, त्या कपड्यावर ती डिझाईन, तर बरंचसं असं चालतं. पण नक्कीच एक दिवस फुल डे सगळा रुटीन शेअर करू ताईंना तुमच्याशी. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.